पाथर्डी शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेत गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता शहर विकासासाठी सरसकट अतिक्रमणे हटवण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वसंतराव नाईक चौकात रास्ता रोको करण्यात आला. शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेत गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता शहर विकासासाठी सरसकट अतिक्रमणे हटवण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वसंतराव नाईक चौकात रास्ता रोको करण्यात आला. शहरातील तहसील कार्यालय, नगर परिषद कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, जुने बसस्थानक ते खर्डा रोड ते जुना साकेगाव रस्ता, नाईक चौक ते तनपूरवाडी रस्ता, चिंचपूर रोड, तहसील कार्यालय ते जुने बसस्थानक, नगर परिषदेचे खुले भूखंड या ठिकाणी धनदांडग्या राजकीय पुढाऱ्यांनी सार्वजनिक जागेवर अतिक्रमणे करून बेकायदेशीरपणे व्यवसाय थाटले. ही अतिक्रमणे काढण्यासाठी नागरिक, सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला निवेदने देऊनही काहीच कार्यवाही होत नाही. खासदार प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पाथर्डीमधील झालेली अतिक्रमणे कुठलाही भेदभाव न करता काढावी यासाठी रास्ता रोको केला आहे.
परंतु रस्त्यावरती गोरगरिबांची जी अतिक्रमण होती, मग ती टपऱ्याची असेल किंवा हातगाड्यांची असेल, छोटी छोटी अतिक्रमणं काढली गेली आणि गावातल्या भूखंडावरती, शासकीय जागेवरती गावातल्या पांढऱ्या कपड्यातल्या जे काही चोर आहेत त्यांनी मात्र केलेली जी अतिक्रमणं होती ती अतिक्रमणं आतापर्यंत कोणत्याही प्रशासनानं काढली नाही. आणि म्हणून जनतेचा रेटा असा होता की गरिबाची अतिक्रमणं काढायची असेल तर अगोदर इथल्या धनदांडग्यांनी, जातदांडग्यांनी आणि पुढाऱ्यांनी इथं जी अतिक्रमणं केलेली इमारती बांधलेल्या ती अतिक्रमणं अगोदर काढा आणि बाकीची नंतरची छोटी छोटी अतिक्रमणं काढा. ही भूमिका आज आम्ही घेतली होती. आज आंदोलन झालं. आता या तालुक्याचे दंडाधिकारी तहसीलदार साहेबांच्या कार्यालयामध्ये सर्व आंदोलनकर्त्यांची, प्रमुख कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि आज आम्हाला तहसीलदारानं एक आश्वासित केलेलं आहे की जेवढ्या काही तालुक्या त्यांच्या ज्या एजन्सी आहेत त्या सगळ्यांनी उद्यापासनं अतिक्रमण काढण्याची भूमिका घेतलेली आहे, त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्यांच्या एका शब्दामुळं आम्ही आश्वासित झालो की इथं कोणताही भेदभाव न करता जी जी काही अतिक्रमण असतील ती अतिक्रमण या ठिकाणी काढल्या जाईल. त्याच्यामध्ये भले ती नगरसेवकाची असू द्या किंवा आणखी कुठल्याही पुढाऱ्याची असू द्या, त्यांच्या अतिक्रमणापासून तर गरिबाच्या अतिक्रमण, ती अतिक्रमणं समजूनच अतिक्रमण काढलं जाईल अशा पद्धतीनं आम्हाला तहसीलदारांनी आश्वासित केलं. जर यदा कदाचित तहसीलदारांनी गोरगरिबांची अतिक्रमणं काढली तर भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी दांडग्यांची अतिक्रमणं काढल्या काढण्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
शब्द पांगलेला नाहीये, फक्त पाथर्डी शहरातली ताकद आहे. महसूल खात्याला, नगरपालिकेला, येवन ह्या तालुक्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांना पण विनंती आहे की तुम्ही आमचा अंत बघू नका. हातगाड्यावाला जर इथून पुढच्या काळामध्ये हातगाड्यावाला जर तुम्ही हात लावताल, रस्त्यावर भीक मागून खाणारा माणूस असेल, गरीब माणूस असेल, चादरीवरती सतरंजीवरती चपला ठेवून विकणारा माणूस असेल, त्याला जर तुम्ही उठवण्याचा प्रयत्न केला तर तुमची आणि आमची काट आहे इथून पुढं.
तुम्ही गरीबाला छळता काय? कष्टकऱ्याला छळता, वडापावाला छळता काय तुम्ही? तुमच्यात हिंमत असन हात लावा त्यांना. इमारत उभं राहिलात, भाड्याने देतात, पैसा कमवतात, लाखो रुपये त्यांनी या ठिकाणी गोळा केले आहेत. त्याच्याबद्दल चर्चा झाली पाहिजे. तमाम सगळे गावकरी आहेत, आम्ही भूमिका मांडतो. आमची भूमिका गरीबाच्या बाजूची आहे, आमची भूमिका हातगाड्यावाल्याच्या बाजूची आहे, आमची भूमिका कष्टकऱ्यांच्या बाजूची आहे. ह्या ठिकाणी भेदभाव होतोय, श्रीमंताला सांभाळला जातोय, गरीबाला छळला जातोय. त्यामुळे मित्रांनो आम्ही रस्त्यावर यायचं ठरवलं.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा निमंत्रक अरुण जाधव, अरविंद सोनटक्के, बंडू भांडकर, किसन आव्हाड, तुकाराम पवार, रवींद्र म्हस्के, सुनील जाधव, राजेंद्र काळे, अस्तान चव्हाण, बंडू भांडकर, दीपक वराट, सुखदेव मदारणे, पार्वती थोरात, किरण पालवे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून वसंतराव नाईक चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. बुधवारचा बाजार दिवस असल्याने रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, सहाय्यक पोलीस निरीक्षक परमेश्वर जावळे, शहराचे अंमलदार अरविंद चव्हाण, गुप्तवार्ता विभागाचे भगवान सानप, संजय आव्हाड आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी सचिन दिनकरसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, पाथर्डी.